जी शृंखला सुरू झालेली आहे, या बोकाळलेल्या भ्रष्टाचाराला आळा घालण्यासाठी सर्व print media, electronic media, social media या सर्वांच्या सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींनी आम्हाला न्याय द्यावा आणि सरकारच्या ज्या महसुली जागा आहेत, ज्या अशा प्रकारे विकल्या जात आहेत, त्या जागांना वाचविण्यासाठी जी मुवमेंट आम्ही सुरू केलेली आहे त्या मुवमेंटला यश प्राप्त करून द्यावं. विषय असा आहे की सात दोन दोन हजार चोवीस या तारखेला भारत सरकार झुडपी जंगल नाव असलेल्या तीन येथील शेतीची रजिस्टर्ड लीज डीड त्या गावातील सरपंच नितेश घुबडे, ग्रामसेवक राजेंद्र गाडगे यांनी ही लीज डीड वैशाली गान फाउंडेशन या कंपनीच्या नावाने करून दिलेली आहे. वैशाली गान फाउंडेशन ही कंपनी एका मोठ्या नेत्याच्या नातेवाईकांची, परिचितांची आहे अशी माहिती आम्हाला मिळाली. त्यामध्ये तथ्य काय आहे हे आपल्याला शोधून काढायचे आहे. परंतु प्रश्न असे आहेत की झुडपी जंगलाच्या नावावर असलेल्या शेतीचा लीज डीड करण्याचा अधिकार हा ग्रामपंचायतच्या सरपंचाला आणि सचिवाला आहे काय? ही लीज डीड करत असताना त्यांनी फॉरेस्ट ऑफिसची कुठल्याही प्रकारची परवानगी घेतलेली नाही. कालच आम्ही डी एफ ओ म्हणजे एक दहा दिवसाआधी आम्ही आर एफ ओला निवेदन दिलं होतं या संदर्भात आणि काल डी एफ ओ मॅडमकडे आम्ही जाऊन आलो, चौकशी केली. त्यांनी सांगितलं आमच्या विभागाची कोणतीही परवानगी ही ग्रामपंचायतनी घेतलेली नाही किंवा सदर त्यानंतर आम्ही आर एफ ओ ऑफिसला गेलोय. दहा बारा दिवसापासून आम्ही निवेदन दिल्यानंतर साधी चौकशी देखील फॉरेस्ट ऑफिसरनी लावली नव्हती. म्हणजे याचाच अर्थ कोणीतरी कुणाला तरी वाचवतंय असा दिसतंय. ज्या सरपंचानी हे कृत्य करायचं धाडस केलं ते भाजपाचे सरपंच आहेत. वैशाली गान फाउंडेशन याच्या अंतर्गत जी समिती तयार करण्यात आलेली आहे, बाकी मंडळी भुगावचे मंडळी ते आपल्याला डिटेल देतील, त्याच्यामध्ये भाजपाचे पदाधिकारी आहेत.
आणि ही जी लीज डीड करण्यात आलेली आहे, ज्यावेळी गावातील सगळ्या मंडळींना हे फार उशिरा लक्षात आलं, कारण ज्यावेळी त्या जागेवर ही वैशाली गान फाउंडेशननी काम सुरू केलं, त्यांनी ताब्यात घेतली, त्यांनी शेती करायचं काम सुरू केलं, त्यावेळी गावातील मंडळींना ही गोष्ट लक्षात आली आणि ही बाब निदर्शनास आल्यानंतर गाव चिडून उठलं. आणि कधी नव्हे ते नागपूर जिल्ह्याच्या इतिहासात हजार लोकांची तिथे ग्रामसभा झाली. गावातील लोक झाडून पुसून आले म्हणायला काही हरकत नाही. आणि त्या गावामध्ये ग्रामसभा झाली. ती ग्रामसभा लाईव्ह आहे, यूट्यूबला उपलब्ध आहे आणि गावातील लोकांचा रोष पाहण्यासारखा आहे. तर गावातील लोकांनी एकमताने ते रजिस्ट्रेशन रद्द करावं असा निर्णय पास केला. परंतु हा निर्णय पारित झाला एकोणतीस तारखेला ग्रामसभा, मागच्या महिन्याची एकोणतीस तारीख ना, हा एकोणतीस नऊ. मग एकोणतीस नऊ ला एवढी मोठी ग्रामसभा झाली, एकोणतीस आठ, हा एकोणतीस आठ ला सॉरी एवढी मोठी ग्रामसभा झाली. आणि त्यानंतर बीडीओ जे कोण आहे, बाळासाहेब, हा बाळासाहेब यावले हे बीडीओ आहेत. मग बीडीओंनी सुमोटो कारवाई केली नाही, बीडीओने या गोष्टीची दखल घेतली नाही की एवढी मोठी ग्रामसभा झाली आणि अशा प्रकारे सरपंच आणि सचिवांनी जे त्यांच्या अखत्यारीत येतात त्यांनी एवढा मोठा फ्रॉड केलेला आहे, भ्रष्टाचार केलेला आहे, करोडो रुपयाची लेनदेन झालेली आहे, कारण ती शेती करोडो रुपयाची आहे. तर अशा वेळी त्यांनी साधी चौकशी करून कारवाई करायचं धारिष्ट दाखवलेलं नाही. त्या भागातले तहसीलदार जे रेव्हेन्यू ऑफिसर, तालुक्याचे प्रथम रेव्हेन्यू ऑफिसर आणि अपील अधिकारी असतात, रेव्हेन्यूच्या जागेचं संरक्षण करणं ही ज्यांची जबाबदारी असते, त्यांनी देखील धारिष्ट दाखवलं नाही की सुमोटो कारवाई करावी. मग त्या गावातील एस आर एस या नावाने एक ग्रुप, सामाजिक ग्रुप त्या गावामध्ये ऍक्टिव्ह आहे. सूरज आंबिलडुके, रितेश सूरज हे त्याचे सदस्य आहेत. आणि मग यांनी तो प्रश्न उचलून धरला, तहसीलदारांना पहिलं निवेदन दिलं, फॉरेस्ट ऑफिसरला निवेदन दिलं, माझ्यापर्यंत आले, मला ती बाजू समजावून सांगितली. आज आम्ही सगळ्यांनी जिल्हा परिषदला जाऊन निवेदन दिलं, विभागीय आयुक्तांकडे निवेदन दिलं आणि जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदन दिलं, डी एफ ओंना कालच देऊन आलो. अशा प्रकारे सर्वांना निवेदन दिलेलं आहे. परंतु अजूनही आम्हाला आम्ही संदिग्ध आहोत की खरंच यांच्यावर कारवाई होणार आहे का?
आता सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आहे झुडपी जंगल संदर्भात, तो निकाल काय आहे आपणा सगळ्यांना माहिती आहे आणि त्या निकालाने शासनाला देखील या जागा देण्याची परवानगी नाही. मग अशा वेळी सरपंच आणि ग्रामपंचायतचे सचिव एवढं मोठं काम करतात, मग त्यांच्या मागे कोण आहे? चोरांच्या मागे कोणी महाचोर आहे का? कोणाच्या धा धारिष्ट्यामुळे एवढं मोठं काम करताय? आणि आम्हाला आश्चर्य वाटतंय की एकीकडे मी महिला बाल कल्याण सभापती असताना जिल्हा परिषदच्या साध्या सायकली आणि शिलाई मशीन आम्ही वाटप केलं आहे, त्याच्या चौकशा सात महिन्यापासून सुरू आहे, पण अजूनपर्यंत त्या बिचाऱ्या महिलांना त्याचा लाभ मिळाला नाही, त्याचे पैसे मिळाले नाही. आणि अशा प्रकारे जमिनी ज्या विकल्या जातात, आणि हे पहिलं प्रकरण नाही कामठी तालुक्यातील, याच्या आधी आसलवाडा तलावाची सत्तर एकरच्या जमीनचा विक्रीचा करारनामा झाला होता, सत्तर एकर जमिनीचा, ती आपण अशाच प्रकारे आंदोलन करून त्याला थांबवून स्टे घेऊन त्याचं पहिलं पत्र निवेदन सगळ्यांना देऊन ती थांबवून ती शासनाच्या नावे केली. दोन हजार सतरा मध्ये तरोडी ग्रामपंचायत अंतर्गत असलेली तीन एकर झुडपी जंगलाची जागा अशीच एका मोठ्या व्यावसायिकाला देऊन टाकली होती, ती आपण वाचवली भांडणं करून. आणि आता हे तिसरं प्रकरण आमच्या निदर्शनास आलं, म्हणजे आमच्या निदर्शनात आलेले एवढ्यातले हे तीन प्रकरण आहे, मग असे कितीतरी प्रकरण तिथे असतील. आणि रजिस्ट्रारनी त्याची रजिस्ट्री कशी केली? रजिस्ट्रार हा एक अधिकारी आहे, मोठा अधिकारी आहे, आणि संपूर्ण कागदपत्र पाहिल्याशिवाय झुडपी जंगलाची रजिस्ट्री ही तीन दोनच्या स्टेट गव्हर्नमेंटला जातो, स्टेट गव्हर्नमेंट कडून मग तो केंद्र सरकारला जातो आणि त्याच्यानंतर ती जागा एखाद्याला सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाआधीची प्रोसिजर मी सांगते, एखाद्याला देता येते, ही प्रोसिजर आहे. म्हणजे त्यावेळी देता जरी येत होती तरी ती जिल्हाधिकारी यांच्या तीन दोनच्या अंतर्गत तो प्रस्ताव स्टेट आणि सेंट्रलला जावा लागत होता, त्याच्यानंतर मिळत होती. मग साधा सचिव आणि सरपंच हा एवढा मोठा भ्रष्टाचार करतो, याच्या मागे नेमकं कोण आहे, असे अनेक प्रश्न गावातील लोकांना पडलेले आहे. आज सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींसमोर आम्ही येण्याचं मुख्य कारण असं आहे की ही रजिस्टर्ड डॉक्युमेंट रद्द होणे एवढीच आमची भूमिका नाही, तर ही जी शृंखला आहे ती थांबली पाहिजे. सगळ्यात आधी तर गुन्हा दाखल झाला पाहिजे, सरपंच, सचिव, रजिस्ट्रार, पटवारी या सगळ्यांवर गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्यांना अटक झाली पाहिजे. सस्पेंडची कारवाई आम्हाला नको, कारण सस्पेन्शन हे थूक पॉलिश आहे नुसतं, आम्हाला टर्मिनेशनची कारवाई असली पाहिजे. आणि दुसरा यातच सोबत महत्त्वाचा विषय असा आहे की जे रजिस्ट्रार आहेत अनिल भिवगडे, यांच्या कार्यखंडात कालखंडात अशा प्रकारे अनेक प्रकरणं झालेले आहेत. म्हणजे कामठीमध्ये आपण जर गेलो तर जुन्या एन ए टी पीवर जमिनी आत्ता विकत घेतल्या, लेआउट आत्ता पाडले, परंतु जुन्या एन ए टी पीवर, बोगस एन ए टी पीवर शेकडो रजिस्ट्र्या लागल्याचे प्रकरण तिथे दिसून येतील. त्याच्यामुळे अनिल भिवगडे यां या रजिस्ट्रारच्या कार्यकारकीर्दीची संपूर्ण चौकशी झाली पाहिजे आणि जे बोगस रजिस्ट्रेशन त्यांनी केलेलं आहे ते रद्द झालं पाहिजे आणि त्या सर्व अधिकाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे आणि भुगावच्या जनतेला न्याय मिळाला पाहिजे, ही मागणी घेऊन आम्ही इथे आलेलो आहोत. आपण ही मागणी आपल्या माध्यमाच्या वतीने जनतेसमोर न्यावी, प्रशासनासमोर न्यावी आणि न्याय मिळवून द्यावा ही विनंती आहे. याच्यानंतर एस आर एस ग्रुपचे सूरज आंबिलडुके, माझ्यासोबत सन्माननीय दिलीप भाऊ वंजारी आहेत, ते देखील त्याच गावचे आहेत. ते उपसभापती, माजी उपसभापती राहिलेले आणि त्याच गावचे आहेत. तर सूरज खऱ्या अर्थाने प्रक्रिया आपल्याला सांगेल.
भुगाव येथील सदस्य जितेंद्र मेहरकुळे, ग्रामपंचायत सदस्य दर्शन कुमले व इतर आणि वैशाली गान फाउंडेशन समिती भुगाव यांचे अध्यक्ष व भारतीय जनता पार्टीचे माजी समन्वय समिती अध्यक्ष व माजी सभापती रामकृष्णाजी वंजारी हे त्या फ्रॉड समितीचे अध्यक्ष आहेत आणि बावनकुळे साहेबांचे पी ए प्रमोद ढोबळे हे त्या वैशाली गान फाउंडेशनचे उपाध्यक्ष आहेत. यांनी सर्वांनी मिळून भुगाव येथील महाराष्ट्र सरकार झुडपी जंगल असा नावाने सातबारा असलेली जमीन तीन एकर जागा वैशाली गान फाउंडेशन यांना लीजवर दिलेली आहे आणि ती लीज रजिस्टर्ड आहे आणि त्या लीजसाठी तीन लाख तीस हजार रुपये यांनी स्टॅम्प ड्युटी भरलेली आहे. यांना कडक कारवाई झाली पाहिजे आणि यांच्यावर गुन्हा दाखल करून यांना अटक झाली पाहिजे अशी भुगाववासियांची मागणी आहे. ही मागणी तुमच्यातर्फे पूर्ण होईल अशी आम्हाला आम्हाला खात्री आहे.
या या- यामध्ये कुठल्या नेत्याचा हात आहे? तुम्ही बोललात की एक मोठा नेता आहे की त्याचा हात आहे, तुम्ही त्या नेत्याचं नाव सांगा, कोण आहे?
या यामध्ये जे आपल्याला माहिती झाले हे भाजपाचे असलेले नेते, समन्वय समितीचे अध्यक्ष राहिलेले माजी सभापती कामठी तालुका रामकृष्णाजी वंजारी हे त्या समितीचे वैशाली गान फाउंडेशन म्हणून समिती आहे, त्या समितीचे अध्यक्ष आहे आणि भुगावचे रहिवासी भुगावचे आहेत ते. आणि बाव चंद्रशेखरजी बावनकुळे महसूल मंत्री यांचे स्वीय सहा सहाय्यक प्रमोद ढोबळे जे आता पण त्यांचे पी आहेत. हे
आरोप आहे का की चंद्रशेखर बावनकुळे?
यामध्ये सामील?
आम-, आम्हाला त्यांनी केलं किंवा त्यांचा त्याच्यामध्ये हात आहे, आम्हाला अभिमान आहे की आमच्या क्षेत्राचे मंत्री महसूल मंत्री आहेत, परंतु महसूल मंत्र्यांच्या विधानसभेमध्ये जर असे प्रकरण होत असतील तर मग महाराष्ट्राच्या रेवणीच्या जागा सुरक्षित आहेत का, हा प्रश्न आहे. आणि मग ज्या प्रकारे त्यांच्याकडून अपेक्षा आहे की त्वरित कारवाई झाली पाहिजे, तर महसूल मंत्री असल्यामुळे या सर्व लोकांवर कारवाई होणार आहे का, त्यांना अटक केल्या जाणार आहे का? आपण असं तर म्हणू शकत नाही की एवढी मोठी आमसभा झाली आणि महिनाभरापासून हे प्रकरण सुरू आहे तर त्या भागाच्या सन्माननीय आमदारांना त्याची कल्पना नसेल, असं आपण म्हणू शकत नाही. मग खऱ्या अर्थाने न्यायाची भूमिका बावनकुळे साहेबांनी घे-, घेणार आहेत का, घेतली आहे का, हे प्रश्न आमचे आहेत आणि त्याचं उत्तर त्यांनी खऱ्या अर्थाने निकाल देऊन द्यावं.
त्यांच्यापर्यंत गेले होते का तुम्ही हा प्रकरण घेऊन किंवा त्यांना अ, कुठलं निवेदन वगैरे दिलं आहे का तुम्ही?
आम्ही त्यांच्यापर्यंत हे प्रकरण घेऊन गेलेलो नाही, पण ज्या दिवशी आमसभा झाली एवढी मोठी, तर बावनकुळे साहेब हे कुशल राजकारणी आहेत, त्यामुळे त्यांना या सगळ्या बाबी कळाल्यात.
त्यांचं पाठबळ आहे का ते संबंधित जे ज्यांचं नाव घेतलंय त्यांना पाठबळ आहे का बावनकुळे साहेबांचं?
आ, मला सांगा, भाजपाचे माजी सभापती त्या समितीचे अध्यक्ष आहेत, भाजपाचे ते सरपंच आहेत, त्यांचे बाकी सगळे मंडळी तिथले आहेत आणि आतापर्यंत कारवाई झाली नाही. फॉरेस्ट डिपार्टमेंटनी साधी इन्क्वायरी केली नाही, बीडीओने आतापर्यंत इन्क्वायरी केली नाही, बरोबर आहे. रेव्हन्यू विभागाने याच्यावर बस कागद चालवणं आणि पेन रंगवणं सुरू आहे, त्याच्या पुढे गेलेले नाही. अठ्ठेचाळीस तासाच्या आत गुन्हा दाखल होणं अपेक्षित होतं, कारण रजिस्टर्ड डॉक्युमेंट आहे. आम्ही सगळेजण बाकी खोटं बोलू शकतात, बाकी गोष्टी चौकशीची गरज आहे. रजिस्टर्ड डॉक्युमेंट असल्यानंतर चौकशीची काय गरज आहे? चोवीस तासात चौकशी करून त्याच्यावर कोणी सह्या केल्या, काय केल्या, सातबारा, या गोष्टी लपण्यासारख्या नाही आहेत.
त्यांच्या नावावर खपवून घेत आहेत का हे खालचे अधिकारी, असं मत आहे का आपलं?
पांघरून कोण घालताय हे शोधून काढणं आणि समाजासमोर आणणं हे आपलं काम आहे असं आम्हाला वाटतं आणि आपण ते उजागर करावं. आमचा जो जी समस्या आहे, जो खऱ्या अर्थाने जी चोरी झालेली आहे, चोरीच, कारण हा व्यवहार साधा सुद्धा नाही आहे किंवा सहज होणारा नाही आहे.
घोटाळाच म्हणायचा का याला आपण?
आ?
घोटाळाच म्हणायचा का?
घोटाळा घोटाळा
काय किती कोटीची जमीन असेल?
ही असेल तीन कोटीची
महसूल मंत्र्यांचा अपेक्षित म्हणजे प्रत्यक्षपणे सहभाग नाही आहे त्यांचा, पण अप्रत्यक्षपणे सहभाग आहे असं वाटतं का तुम्हाला?
जास्त.
तो सिद्ध आपल्याला शोधावा लागेल. माझा प्रश्न हा आहे की माझ्या घरात जर चोरी होतीये आणि अजूनपर्यंत त्याच्या त्याचा एफ आय आर मी करत नाही, हे महसूल विभागाचं काम आहे. ती जागा महसूल दोन फॉरेस्टच्या जागा दोन विभागाच्या अखत्यारीत आहेत. काही जागा या फॉरेस्ट विभागाच्या अखत्यारीत आहेत आणि काही जागा या महसूल विभागाच्या अखत्यारीत आहेत. तर ही जागा पर्टिक्युलरली महसूल विभागाच्या अखत्यारीतली जागा आहे. मग माझ्या घरात चोरी झाली आणि मी जर एफ आय आर दाखल करत नाही, याचा अर्थ काय? जो काढायचा तो जनतेने काढला पाहिजे.
आता मॅम मॅम त्या जमिनीचा आता व्यावसायिक वापर होतोय का? तुम्ही अ, काय नेमकं चित्र काय आहे?
शेती चालू
सध्या शेती करत आहेत तिथे, परंतु तिथे मोठी बिल्डिंग बनण्यासाठी मॅप तयार झालेला आहे.
कमर्शियल म्हणजे ते काय नेमकं तिथे काय तुम्ही शोध घेताना काय दिसतंय?
सांगायला तर असं सांगतात की शेतकऱ्यांना मदत करायसाठी आम्ही ही संस्था काढलेली आहे, परंतु हे वरवर पाहता सांगण्याचे हे आहेत, त्याच्या मागची भूमिका नेमकी काय आहे हे आता जाणून घ्यावं लागेल, समजून घ्यावं लागेल, चौकशी करून पुढे आणावी लागेल आणि लोकांपर्यंत.
म्हणजे तुमचा आरोप असा आहे का की भाजपकडनं असा घोटाळा झाला की तुम्ही नाव घेतलं ना की भाजपचे पदाधिकारी हे आहेत,
हो, सगळे पदाधिकारी आहेत ना समितीमध्ये, म्हणजे त्यांनी केलेलाच आहे ना.
समितीचे मध्ये
तीन कोटींचा घोटाळा.
हा,
माझा एक प्रश्न आहे, लिहून घेणार आणि लिहून देणार दोन व्यक्ती राहतात.
तीन कोटी म्हणजे हे तर रेडी रेकनरनी तीन कोटी, बाकी किती असेल समजून घ्या.
लिहून घेणार आणि लिहून देणार दोन व्यक्ती राहतात, दोघांचा व्यवहार होतो.
हा,
जर जमीन महाराष्ट्र शासनाच्या नावावरती आहे तर लिहून देणार म्हणजे कोण?
सांगितलं ना, लिहून देणार मध्ये सरपंच आणि आ नाही आहे, पण मी रजिस्ट्रारच्या इन्क्वायरी का करायला सांगते?
त्यांचं तर नावच नाही, सातबाऱ्यावर तर त्यांचं नावच नाहीये.
रजिस्ट्रार का टर्मिनेट झाले पाहिजे? कारण रजिस्ट्रारनी ती जर त्यांच्या नावावरच ती ग्रामपंचायतच्या नावावर जागाच नाही, ती आबादानीची जागा असती तर एखाद्या वेळ समजू शकत होतो विथ ड्यू परमिशन, ती पण विथ ड्यू परमिशन ते देऊ शकले असते, पण ही जागा झुडपी जंगलाची आहे.
तर ज्यांना विकायचा अधिकार नाही आहे आणि जर त्यांनी विकले तर त्यांच्यावर तर एका मिनिटात मतलब गुन्हे झालं
एक हा मग तेच म्हणणं आहे ना की जो जे काम एका मिनिटात व्हायला पाहिजे ते होत नाहीये.
पण गावकऱ्यांनी मतलब काय पोलीस कंप्लेंट केली आहे का याच्याबद्दल?
पोलीस कंप्लेंट गावकऱ्यांना करायचा अधिकार नाही आहे ना. ही जागा कोणत्या विभागाची आहे?
नाही, पण त्या विभागापर्यंत महसूल विभाग महसूल मंत्र्यापर्यंत गेली नाही.
सगळ्या विभागापर्यंत पोहोचवलंय आम्ही, सगळ्या विभागापर्यंत पोहोचवलेलं आहे.
तुम्ही म्हटलं महसूल मंत्र्यापर्यंत गेली नाही.
तहसीलदाराला गेली म्हणजे महसूल मंत्र्यांना गेली आहे ना, तहसीलदाराला गेलेली आहे. एक तर त्या विभागाने त्यांना सांगितलं नाही तर मग त्यांनी आपल्या विभागाला टाईट केलं पाहिजे. म्हणजे कुशल प्रशासक आहेत ते, आमचा विश्वास आहे, त्यांनी संपूर्ण महाराष्ट्र चालवलेला आहे, कुशल प्रशासक आहेत. आणि तरी जर तहसीलदारापर्यंत गेलेलं प्रकरण त्यांच्यापर्यंत गेलं नाही असं वाटत असेल तर याचा अर्थ काय आहे?
म्हणजे आता तुमचं म्हणणं आहे की आता जमीन चोरी होत आहे.
जमीन चोरी होते. मी तीन प्रकरणं तुम्हाला सांगितले, जमीन चोरी होते.
धन्यवाद.
नागपूर जिल्हा कामठी तालुका भुगाव गाव. भुगाव गावातील जे ग्रामपंचायत आहे त्या ग्रामपंचायतनी वैशाली ग्रांट फाउंडेशनला लीजवर जमीन हे सर्वे नंबर आठमधील तीन एकर जागा लीजवर दिली. अशी माहिती आम्हाला कळताच एस आर एस ग्रुपच्या माध्यमातून आम्ही त्यांना रजिस्ट्री मागितली. रजिस्ट्रीवर असं लक्षात आलं, त्यांनी तो ठराव लावला होता. त्या ठराव तो हा बावीस बावीस अकरा दोन हजार तेवीसच्या ग्रामसभा लावली होती. त्या ग्रामसभेतला तो ठराव होता. त्या ठरावामध्ये अठ्ठावन्न लोकांच्या सह्या होत्या, त्यामध्ये माझी सुद्धा सही होती. त्या सही म्हणजे त्या ग्रामसभेच्या माध्यमातून जेव्हा ठराव पास केला ते जमीन लीजवर द्यायची बा म्हणून, तेव्हा माझी सही असताना मला सुद्धा माहीत नव्हतं. त्यावेळेस मी अठ्ठावन्न लोकांची जेव्हा मी माहिती म्हणजे विचारपूस केली, त्या ते लोकंसुद्धा म्हणत होते आम्हाला सुद्धा माहिती नाही. नंतर आम्ही एकोणतीस आठ दोन हजार पंचवीसला जे ग्रामसभा लावली त्या ग्रामसभेमध्ये वाचन करून दाखवलं अठ्ठावन्न लोकांचे नावं. त्या अठ्ठावन्न लोकांच्या सर्वांनी सांगितलं का आम्हाला सुद्धा माहिती नाही. माहिती नसल्यावर त्यांनी ते जागा लीजवर दिली. लीजवर दिल्यावर आमची तुमच्या सर्वांच्या माध्यमातून एवढीच विनंती आहे का त्यांना गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात यावी.
तुम्ही सही केली होती का?
सही केली होती पण मला सुद्धा माहिती नाही.
तुम्ही ठराव वाचला नाही का?
ठराव तिथं घेतलाच नव्हता,
तुम्ही सही मारली जर तुमच्याकडे ठराव पाठवला असेल ना, दिला असेल ना त्यांना त्यांनी, तुम्ही बिना वाचता सही
नाही, तुम- तुमच्याकडे तुम्हाला तुम्ही जे तुम्ही तुम्ही जेव्हा स्व-
विषय होताच नव्हता.
नाही, ठरावात नाही घेतले होते. जो वैशाली ग्राउंड फाउंडेशन हे
विषय नव्हता का
विषय घे
ठरावात नाही घेतलं होतं.
तेव्हा तुम्हाला तेव्हा तुम्हाला काय सांगितलं होतं नेमकं?
हे विषय दुसरे होते का त्याच्यावर?
स्वाक्षरी
होते. त्यामध्ये सर्वात आधी सह्या घेतल्या जातात,
स्वाक्षरी कोण घेते, नाव काय आहे त्यांचं, घेणाऱ्यांचं नाव
स्वाक्षरीमध्ये ग्रामपंचायतीतील कर्मचारी घेतात आणि आमच्या ग्रामपंचायतमध्ये आधीपासून म्हणजे हे जे सरकार बसली म्हणता येईल किंवा जे ग्रामपंचायत बसलेली आहे भाजप समर्पित भाजप समर्पित बसलेली आहे, त्यांनी हे नियम चालू केला आहे की आधी सह्या घेतात आणि त्यानंतर लोक घरी गेल्यानंतर ते ठराव पास करतात. हे आमच्या नाही हाच प्रकरण झालेलं आहे म्हणून आमच्या खूप सभेमध्ये अठ्ठावन्न लोक अठ्ठावन्न नागरिक हजर होते आणि ते त्यांनी सह्या घेतल्या. त्याच्यामध्ये इथे आठ दहा लोक हजर आहेत, त्यामध्ये अर्धे अर्धे ग्रामपंचायत सदस्य हजर आहेत, त्यांना सुद्धा मुद्दा माहीत नाही आहे. आमच्या पण त्यामध्ये
तेव्हा तेव्हा आवाज नाही उचलला का?
हा
जेव्हा ग्रामपंचायतमध्ये ठराव न वाचता सह्या घेतात तेव्हा तुम्ही आवाज नाही उचलला का गोष्टी?
तेव्हा विरोध केला नाही का तुम्ही?
तेव्हा तो ठराव
तेव्हा आम्हाला ह्या गोष्टी माहीत नाही झाल्या. जेव्हा हे उघडकीस आलं, हा मुद्दा जेव्हा उघडकीस आला तेव्हा आम्ही आवाज उठवला आणि ना
विषय पत्रिकेत नव्हता ना मुद्दा
प्रोसिडिंगवर लिहितच नाही.
आणि मुद्दा जो हा एवढा मोठा मुद्दा असताना त्यांनी विषय पत्रिकेमध्ये नोंद नव्हता केला, प्रोसिडिंगवर नव्हता घेतला आणि त्यामुळे आता एकोणतीस आठ दोन हजार पंचवीसला ग्रामसभा झाली.
त्याच्यामुळे लक्षात नाही आला. हा.
त्या ग्रामसभेमध्ये आम्ही त्यांना तक्रार केली, तेव्हा आम्ही जवळपास हजार लोक घेऊन त्या ग्रामसभेमध्ये गेलो. आम्ही आंदोलन सारखं केलं, तिथे लोक खूप जी चिडले होते. तिथे आम्ही तक्रार केली आणि त्यांनी तात्पुरता लीज कॅन्सल करण्यात यावा असा त्यांनी तिथे ठराव घेतला. पण अजूनपर्यंत त्यांच्याकडून कुठेच हालचाल झालेली नाही आहे. आणि आम्ही त्या संबंधित त्या त्या संबंधित माननीय विभागीय आयुक्त नागपूर विभाग नागपूर, माननीय जिल्हाधिकारी साहेब जिल्हाधिकारी कार्यालय नागपूर, माननीय उपवनरक्षक अधिकारी साहेब नागपूर वन विभाग नागपूर, माननीय उपविभागीय अधिकारी साहेब उप उपविभागीय कार्यालय मौदा, वन परिक्षेत्र अधिकारी साहेब सेमिनरी हिल्स, माननीय तहसीलदार साहेब तहसील कार्यालय कामठी यांना सर्वांना आमचे निवेदन देऊन झालेले आहेत. तरी पण यांची कुठेच हालचाल झाली चालू झालेली नाही. जर आम्हाला सात दिवसात न्याय मिळाला नाही तर आम्ही ग्रामपंचायत भुगाव यांना टाळा लावून आणि आम्ही आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, उपोषण करून.
तुम्हाला हे जेव्हा कळलं की त्यांनी अशा पद्धतीचं कृत्य केलेलं आहे, जेव्हा तुम्ही त्यांना प्रश्न विचारला तर उत्तर कोणी माफी मागितली, नाव काय त्यांचं?
माफी मागितली. हे मा सरपंच सरपंच नितेश कवडूजी घुबडे यांनी माफी मागितली, सर्व लोकांची मी माफी मागतो म्हणे आणि लीज कॅन्सल करतो म्हणे.
झाली नाही.
नाही, अजूनपर्यंत केली नाही त्यांनी.
त्यांना अधिकार आहे.